दारूसोबत ना सिगरेट असते तर अजून मजा आली असती, हो ना?
हो ना यार, एक घुट मारला ना, पूरा रिलॅक्स फील होते.
बस जयपाल, बोला बरं त्याला.
ओय जयपाल, इकडे बरं.
घे ना जयपाल, दिवसभर काम करून थकला असेल ना, घे ना एक घोट, पुरा मन शांत होऊन जाते.
घे ना जयपाल, मार ना एक घुट, पुरा मूड फ्रेश होऊन जाते.
नाही यार मित्रांनो, मी नाही पीत.
का जयपाल, एवढा मोठा झालास ना, पीस नाही? काय ना होत रे, एन्जॉयमेंट आहे, घे.
बरोबर बोललास अर्णव, एन्जॉयमेंट. पण याच एन्जॉयमेंटनं रोजची सवय लागू शकते आणि मग तो दारू पिणारा फक्त दारूच पित नाही रे, आपल्या घरच्यांची स्वप्न एका घुटात पिऊन टाकतो.
माणसा, आता तरी माणसात ये. माणसा.